नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आज 20 एप्रिल 2024 रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, आज 20 एप्रिल म्हणजे वार शनिवार जरी असला तरी देखील जिल्ह्यातील काही मार्केट चालू असतात. त्यामध्ये मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 2000 क्विंटल. कमीत कमी रेट हा 375 रुपयापासून जास्तीत जास्त 1414 रुपये आणि सर्वसाधारण 1325 रुपयापर्यंत येवला मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 11,800 क्विंटल. कमीत कमी रेट मित्रांनो 600 रुपयापासून जास्तीत जास्त 1501 रुपये आणि सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 4200 क्विंटल. कमीत कमी रेट हा 892 रुपयापासून जास्तीत जास्त 1560 रुपये आणि सर्वसाधारण 1350 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला चांदवड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती 7120 क्विंटल. कमीत कमी रेट हा 600 रुपयापासून जास्तीत जास्त 1306 रुपये आणि सर्वसाधारण 1225 रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. मित्रांनो, ही होती 20 एप्रिल 2024ची उन्हाळी कांदा बाजारभाव. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.